हे बघू शकतात अशा पद्धतीने आता आपण कोबीचा कांदा आई कापत आहे आणि आज करणार आहे आई कोबीचा कांदा एकदम सुक्या पद्धतीने, जेणेकरून हे बघा अशी घाण काढून घ्यायची, काही घाण असते फवारे बिवारे मारेल, जेणेकरून पा जास्त कोबूला ती आपल्याला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची. आणि आई बघा थोडीशी बारीक एकदम चुलीवर चुलीवरती भाजी होणार आहे एकदम मस्त सुकी, ती पण खायला पण स्वादिष्ट लागते. तुम्हाला आई सांगेलच कशी बनवायची ती. हे बघा आता आजी सुकी भाजी करण्यासाठी एकदम हिरव्या मिरच्यामध्ये ही भाजी करणार आहे. अशा बारीक कापून घ्यायच्या आहे, जेणेकरून या बारीक मिरच्या दिसतात पण खूपच चिकाट आहे, समजू नका एवढे एवढे चिकाट असतात मिरच्या. काही वेळेस काही लवंगी मिरच्या असतात पण त्यांना चिकटपणा खूप त्यांच्यामध्ये असतो. अशा प्रमाणे तुम्ही बारीक कापून घ्या. आणि इकडं कोबू कांदा आहे आणि याच्यामध्ये आता पाणी टाकायचं आपल्याला. हे बघा आता आपण ही कोबी कोबीमध्ये कापून चिरून घेतलेले, तिच्यामध्ये पाणी टाकायचं जेणेकरून स्वच्छ निघलं पाहिजे. खूप फवारे मारायला असतात कोबूला. हे बाजारामधून एक कोबूचा कांदा आणला होता वीस रुपयाचा वडिलांनी. हे बघा आता गॅसवर आज भाजी होणार आहे, जेणेकरून आई कांदे कापून आले असल्यामुळे त्यांना थकाव महसूस होऊ राहिला आणि अशा प्रकारे थकलेले आहे आई. आणि आता मिरच्या कापून घेतलेल्या आहे त्याने आता जवळजवळ अडीच तीन वगैरे तेल टाकलेलं आहे, खालून आपला फुल गॅस केलेला आहे आणि एकदम भाजी मस्त होणार आहे, बघत राहा. आणि इकडे कापणी कोबीच्या कांद्यामध्ये पाणी घेऊन धुवून टाकलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला भाजीमध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला बघू शकता ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. चांगल्या मिरच्या परतून द्यायच्या आहे. हे बघा अंदाजानुसार जिरे घेतलेले आहे आईने आणि हळद घेतलेली आहे. दोन्ही आता संगतच टाकायचे आहे आपल्याला या कढईमध्ये. हे बघा इथे शेंगदाणे घेतलेले आहे, काय मला माहित नाही पण कशासाठी घेऊन राहिले आई. आणि कमी गॅस केलेला आहे इकडे. इकडं आता आईने लगेचच टाकलेले आहे हळद आणि जिरे आणि शेंगदाणे बारीक करायची ट्रिक बघा. तांब्याने एकदम बारीक भुगा केला जातो शेंगदाण्याचा. आता तुम्ही बघतच राहा कसा होतोय तो. टावेलमध्ये गुंडाळून घ्यायच्या मस्तपैकी होणार आहे. हे बघा अशा पद्धतीने काही शेंगदाण्याचा भुगा झालाय आणि काही राहिलाय. एकदम बारीक मस्तपैकी भुग्याची कोबू मस्त होते. हे बघा लगेचच आता इकडे कढईमध्ये तो सफेद ट्रिकने केलेला भुगा टाकलेला आहे. व्यवस्थितपणे आपल्याला शेंगदाण्याचा बारीक भुगा, मिरच्या सगळ्या कापलेल्या अर्धाळ्या, हळद, जिरे आणि तेल हे व्यवस्थितपणे हलवून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने आईने उचललेले आहे कोबू, व्यवस्थित पाणी झटकून घेतलेले आहे आणि आता कढईमध्ये टाकलेले आहे. बघा एकदम गावरान पद्धतीने ही भाजी होणार आहे, खेड्याची पद्धत, पण चुलीवर न करता आज आई करू राहिलेली आहे गॅसवरती. पकडीना धरून आता सगळे साय आपल्याला व्यवस्थितपणे हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून पिवळापणा आला पाहिजे आणि सगळीकडे मीठ मिरची लागली पाहिजे नाही आपली फुल कोबूच्या कांद्याला. बघा चिरून करेल बारीक, अशा पद्धतीने बारीक हलवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा किती सुपर आणि एकदम कमी साहित्यामध्ये हा आपला कोबूचा कांदा होऊ राहिलाय. याच्यामध्ये आपल्याला फक्त हळद, जिरे आणि मीठ आणि थोडीशी तेलाची गरज आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि कोबू झाली एकदम सोपी आणि सुकी भाजी, खायला मस्त स्वादिष्ट असते. हे बघा जवळजवळ आपण दहा ते बारा मिनिटं गॅसवर, कमी गॅसवर शिजत ठेवलेली होती कोबीची भाजी. बघूया आता कशी झालेली आहे.
पकडी नजर हलवाय.
हे बघा अशा पद्धतीने आता हलवायचा आहे तो आपल्याला कोबू. हा बघा असा आपला कोबीचा कांदा झालेला आहे एकदम गॅसवरती. आज मस्त भाजी दिसते, कोरडी कोरडी, कमी याच्यामध्ये जास्त पौष्टिक आणि ताकद येणारी भाजी.
बिन पाणी.
याच्यात कॅलरी खूप जास्त असते, जेणेकरून शरीराला ताकदीची गरज भासत नाही. एक कार्यावर ताकद जास्त वाटते शरीरात. तुम्ही अशी भाजी बनवया बनवली असेल तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. बनवणार असेल तर तरी सांगा, बनवली असेल तरी सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.